सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर आपल्या जिल्ह्यात soyabean या पिकाला सध्या किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. आपल्या जिल्ह्याचा समावेश व्हिडिओमध्ये करण्यासाठी आपले नाव आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सिल्लोड. आवक 2 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीत जास्त दर 4300 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 4300 रुपये. पुढची बाजार समिती आहे बुलढाणा. आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4575 रुपये, तर सर्वसाधारण दर 4300 रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक 1600 क्विंटलची, कमीत कमी दर 4270 रुपये, जास्तीत जास्त दर 4745 रुपये, तर सर्वसाधारण दर 4565 रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये, जास्तीत जास्त दर 4600 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 4600 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 7 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये, जास्तीत जास्त दर 4700 रुपये, तर सर्वसाधारण दर 4525 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक 29 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4776 रुपये, तर सर्वसाधारण दर 4775 रुपये. पुढची बाजार समिती आहे मेहकर. आवक 200 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4625 रुपये, तर सर्वसाधारण दर 4500 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव. आवक 48 क्विंटलची, कमीत कमी दर 4646 रुपये, जास्तीत जास्त दर 4699 रुपये, तर सर्वसाधारण दर 4676 रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक 166 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये, जास्तीत जास्त दर 4750 रुपये, तर सर्वसाधारण दर 4613 रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक 873 क्विंटलची, कमीत कमी दर 4350 रुपये, जास्तीत जास्त दर 4600 रुपये, तर सर्वसाधारण दर 4475 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 1168 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4750 रुपये, तर सर्वसाधारण दर 4580 रुपये.
पुढची बाजार समिती आहे चिखली. आवक 35 क्विंटलची. कमीत कमी दर 3350 रुपये, जास्तीत जास्त दर 4650 रुपये, तर सर्वसाधारण दर 4000 रुपये. पुढची बाजार समिती आहे बीड. आवक 5 क्विंटलची. कमीत कमी दर 4650 रुपये, जास्तीत जास्त दर 4650 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 4650 रुपये. पुढची बाजार समिती आहे वाशिम. आवक 1500 क्विंटलची. कमीत कमी दर 4200 रुपये, जास्तीत जास्त दर 4770 रुपये, तर सर्वसाधारण दर 4500 रुपये. पुढची बाजार समिती आहे वाशिम अनसिंग. आवक 90 क्विंटलची. कमीत कमी दर 4350 रुपये, जास्तीत जास्त दर 4700 रुपये, तर सर्वसाधारण दर 4450 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिल्लोड भराडी. आवक 2 क्विंटलची. कमीत कमी दर 4600 रुपये, जास्तीत जास्त दर 4600 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 4600 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगोली खानेगाव नाका. आवक 82 क्विंटलची. कमीत कमी दर 4100 रुपये, जास्तीत जास्त दर 4600 रुपये, तर सर्वसाधारण दर 4350 रुपये. पुढची बाजार समिती आहे मूर्तिजापूर. आवक 660 क्विंटलची. कमीत कमी दर 4450 रुपये, जास्तीत जास्त दर 4800 रुपये, तर सर्वसाधारण दर 4625 रुपये. पुढची बाजार समिती आहे मलकापूर. आवक 149 क्विंटलची. कमीत कमी दर 3780 रुपये, जास्तीत जास्त दर 4830 रुपये, तर सर्वसाधारण दर 4455 रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक 3 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4652 रुपये, तर सर्वसाधारण दर 4400 रुपये.